कलियुगाचा उदक वाहू लागला वारा, प्रकृतीचा प्रकृती जैसे का आसमाने तुटते तारा, बुद्धी बुद्धीचा नाना विचारा.
अशा नादात काय करंगल काय का भांगल, अशा नादात काय करंगल काय का भांगल.
आयला कायम तुझ्यावर मागायचं का नाही पगारला पुढं
काय लागा जीवाला लाज वाटते का तुझ्या?
माझ्या का तुझ्या लाजा वाटाय पाहिजे?
दोघं संघ चालू आहे, पगाराला तेवढा पुढे पडतोय नाही का?
मी बघ आता
काय लागा? पण मला सांग, तुझा चेहरा का नाराज आहे? चंदू, तुझा चेहरा का एकदम नाराज आहे?
काय सांगायचं बाबा, बायको जाऊन आता महिना झाला,
नांदायला आता तुझी बायको कुठे गेली मला माहित, मला सांगून गेले का?
अरे माहेरला गेल्या.
सांग बरं बघू.
मला सांगून गेल्या का? तुला सांग, तुला सांग,
तुला तर सांगितलं का बाबा?
माघारी गेल्या
बायकाचं प्रेम जितकंच चांगलं तितकंच वंगाळ आहे. माझी बी तशीच अवस्था झालेली आहे.
म्हणजे माझ्यासारखंच.
हो, माझी कशी अवस्था झाली ऐकायचं तुला सांगतो नाही बाबा.
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना. गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना. झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
माझी मैना गेली मैना, माझी मैना गेली मैना, माझी मैना.
बायकाचं प्रेम कसं असतं? अरे बाबा, बायको नसल्यावर बायकोची किंमत कळली. माझी अवस्था कशी झाली?
कशी?
नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं विघीन. नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं विघीन. सण वर्षाचा दिवाळी आला नेह्याला मुराळी, सण वर्षाचा दिवाळी आला नेह्याला मुराळी. सजनी निघाली काल माहेराला जायला, सजनी निघाली काल माहेराला जायला. जा म्हणाया माझा धीर होईना, माझा धीर होईना. गेली मैना माझी मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
मैना कशी होती? तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. तिचं ती गाली हसन, मला पाहून लाजन. काल झोपेच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात, काल झोपेच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात. हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना, हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना, तरण्या जीवाची होती अशी दैना होती, अशी दैना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
असं काय, बायको गेल्यावर बायकोची किंमत कळते लोकाला.
जाऊ दे, गेली तर हाय तुझी आता न, माझी गेली तर जाऊ दे, तुझी हाय म्हणणार ना.
हा
तुझ्या तर जीवा भावाला कर हाय का नाही, जीवा भावाला कर म्हणून असू दे की बाबा रे, पण तुझी हाय ना.
अरे हाय की, आता माझी बायको तुझी बहीणच आहे. हाय आहे.
मग माझा माझा एकट्याचा चेहरा पडलाय, तू का पाडून घ्या लागलाय? पण असं काय, महाराज येण्याचं टाइम झालेला आहे.
आता महाराज येते, पण महाराजाच्या अगोदर मी राजा होतो, राजा होतो मी.
बरं मग हा का तुझं राजाच तोंड आहे का सांग बरं बघू.
आता काय झालं तोंडात
कसला का बोलतोय? अरे साक्षातला का भांगारवाला आल्यान दिसायला लागलाय.
यायला खुर्ची बसल्यावर तिथं रुबाब येतो माणसाला.
हा बर बर बर.
हा बघ, मी राजा होतोय,
मग आता तू राष्ट्रातला
तू शिपाई व्हायचा,
का
मी राजासारखं बोलणार,
तू शिपायासारखा बोलणार.
कशा पाय?
कशा बाई म्हणजे अरे उगव रे.
म्हणजे मनाचे मन कर मन करायचे, म्हणजे महाराजे तर आपल्या मनाचा विरंगुळा, म्हणजे तू या राष्ट्राचा राजा आणि तुझ्या हाताखाली मी शिपाई, आणि जर बाहेर कोण आले तर तो येऊन सांगायचं.
बस राजा मला लगेच
हा बरं का, बाहेर कोण आलं तर तो येऊन सांगायचं,
बघ मला राजा आहे राजा.
मग मी येऊन सांगायचं मी.
बघ मी राजासारखं बोलणार, तू शिपायासारखं बोलायचं.
हा हा ठीक आहे,
पहारे करी
बोला वारकरी. मला शिकव की अगोदर.
जी महाराज म्हणायचं बस.
जी महाराज. हा एवढंच ना, तुम्ही लगेच म्हणणार काय रे शिपाई, त्यावेळी म्या काय म्हणायचं?
हा तो लगेच म्हणायचं जी महाराज.
हा झालं की काय रे शिपाई, त्यावेळी म्या काय म्हणायचं?
मी राजा आहे का तू राजा आहेस?
मला शिकवतोस का नाही?
मी म्हणलं का नाही पहारे करी, तू लगेच म्हणायचं जी महाराज.
त्यावेळी मी काय
हा
वारकरी, त्यावेळी काय मी काही करतोय म्हणायचं.
अरे घरी
जी महाराज,
आता बरोबर.
आता लागले रे माझ्या,
बघ, आता जर कोण बाहेर आलं
तर तुम्ही मला सांगा. असं म्हणा, असं म्हणा की तुम्ही.
मला सांगायचा, पारा व्यवस्थित ठेव.
ठेवला ठेवला.
बघ, आता मी राजा आहे, नवीन राजा म्हणल्यानंतर नवीन कायदा झाला पाहिजे.
हा नवीन
नवीन राजा नवीन कायदा.
मरते काही
आता आपल्या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आपण जाहीर करू.
बर
आता शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये अनेक आत्महत्या झालेल्या आहेत.
झाले ते काय
त्याचं कारण काय? कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, त्यामुळं शेतकरी आत्महत्या करतायत.
आणि बर
अरे शेतकऱ्यांनी पिकवायचं आणि भाव लोकांनी ठरवायचा.
बर
आता आपण शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला पाहिजे.
कसा
नवीन राजा नवीन. आता मला सांग,
तुला बोकडाने पाण्यात सूर्य दिसते का रे? आपली येळ ही जवळ आलेली काय कळते का तुला?
गहू कसा आहे? गहू
गहू आहे की आता 4-4,500 रुपये क्विंटल आहे.
कसा? आता ह्या महिन्यापासून 10,000 रुपये क्विंटल. शेतकऱ्याच्या मालाला भाव आला पाहिजे, शेतकऱ्याची आत्महत्या वाचायला पाहिजे.
आणि बाकीच्याने काही जोगवा मागून खाय तुम्ही.
तिने माती खायची, त्यासाठी चाललंय आपलं.
अर्थसंकल्प आता ह्या भाऊ
शेतकऱ्याच्या मालाला भाव आला पाहिजे, त्याच्या मालाला दर्जा आला पाहिजे, तर आत्महत्या आपल्याला रोखता येणार आहे.
बर.
आता मला सांग, क्वार्टर कसे?
हा, हे मुळे मुद्द्याला आला बघा आता. क्वार्टर तर माझा जोडीदार गेला, आता मला घालवते एवढा. हे क्वार्टरच नाही बाद झालोय मी तरी पण दराच्या बाबतीत मला काय माहित नाही, तरी आता 100 रुपयानं तरी क्वार्टर संत्रा आहे. इंग्लिश म्हणलं तर 200-250 रुपये आहे.
आता ह्या महिन्यापासून 5 रुपयाला क्वार्टर करू. नवीन राजा नवीन.
5 रुपये म्हणल्यावर जत्राच्या जत्रा पालती पडेल की. गावात माणूस सुधीत राहत ना, बायका पोरं साहेब पेतेली.
यासाठीच आपलं चाललंय. ही मिली पाहिजे दारू पिऊन पटाटा पेणार, 5 रुपयाला केल्या ज्योती पेणार आणि मरून जाणार, म्हणजे आमच्या डोक्याचा ताप वाचणार.
का
नवीन
आबा आबा आबा
बाहेर कोण आलं तर आम्हाला लगेच कळव.
कळतंय कळतंय आता.
काय रे, काय चाललंय तुमचं?
हो काय नाही आपलं
आणि दरबारमध्ये नसताना हे काय चाललंय तुमचं?
आहे माझ्या काय मनाचं नाही.
कोण आहे रे?
हे अवलाद बघा आता तुमचं तुम्ही बघा ते माझ्या मी काय त्याला
बाहेर घरी कुणाचा आवाज येतोय?
माग माग आबा आबा.
अरे मग सध्या हरामखोर, shut up, don't speak, you can go, sit down.
कोणाची शेटाप?
शेटाप कशा पाहिजे? फोल आहे ती फोल.
पारेकरी म्हणजे हा राजा झालाय.
ओ राजा झालाय, मला शिपाई केले
आमच्या सिंहासनावरती बसून तो राजा झालाय.
बघा म्हणजे झाले. हा, आणि मला शिपाई केले. मी त्याला सांगतो
अरे गरीब
द्या त्यांना निरोप.
निरुद्योग काय मला वाटतं निरुद्योग जाऊ का.
नाही, आता येण्याची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे आम्हाला निरोध नको आहे.
मागे मागे
आता तर हरामखोर, Shut up! Don't speak! You can go! Sit down!
पाया पडतो, शेटाप मान नको मला. फोल फोल ये मागे मागे अवलाद आहे
आता तर हरामखोर कोण आहे रे तो नाड उंडगीचा?
पारेकरी
नाल उंडकीचा कळते कळते.
बाहेर एक गरीब आलाय म्हणून सांग.
सांगू का?
काय?
हे महाराज आहे, बाहेर एक गरीब माणूस आलाय, गरीब.
हा हा काय गरीब? तुला तुझ्या आईबानं गरीब का काढलं? आम्हाला ताप द्यायला, आमच्या डोकं खायला.
महाराज मला सांगा, तुम्हाला काढताना कसं काढले?
हा
तुम्हाला जर श्रीमंतीत काढलं असतं तर हे ड्रेस अंगावर आला असता का सांगा? गावोगाव तमाशा करायची बारी आली असती का सांगा?
थांब तिकडं. कोण आहे रे गरीबा?
नमस्कार महाराज.
असू दे असू दे,
कळतंय का? मागे मागे.
असू दे हरामखोर. Shut up! गरीबा बोल गरीबा.
महाराज, मी इथपर्यंत कशासाठी? मी एक प्रवासी माणूस आहे, इथपर्यंत कशासाठी आलो असेल?
बरोबर. अरे हा परवा दिवशी आलाय आणि याची कल्पना आम्हाला कशी काय नाही?
तुमची माती त्याला कळायला नसेल हो.
हरामखोर.
तुमची माती कवाई कळायला नाही, त्याच्यामुळे आले. आता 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 धन देऊन माती लोटून जाते ते.
असू दे, बोल गरीबा.
महाराजे,
हा हरामखोर.
मागे मागे.
आपल्या चरणाची सेवा करावी म्हणून एखादी छोटी मोठी नोकरी मिळावी या आशेने इथपर्यंत आलोय.
म्हणजे आमची प्रसिद्धी ऐकून या ठिकाणी आलेले आहे. बाहेर गरीब, आता आपल्याकडे कुठलं खातं शिल्लक आहे?
ओ आता सगळी खाती सगळी एंगेज झाले ती, फक्त एक खातं शिल्लक राहिले, घोडी फळवायची.
मग कुठला गरीबा?
काय
ए गरीबा,
बोला.
मी
तुला घोडी फळवता येईल का? म्हणजे
अहो, घोडी पळवणे तर म्हणा.
म्हणजे जॉकीच का? बाहेर गरीब,
आता घोडी
हो हो, जमतंय.
आपल्या घोडीची उंची आणि हिची उंची काय फरक?
हो हो महाराज, अहो घोडी पळवल म्हणून फळवा येते मी त्याला.
हा नाही,
घोडी केवढी, हे केवढा
माझी घोडी लहान हा उंच आहे काय?
काय मग बांधावर उभा करायला पाहिजे याला.
मग नको, मग नको, मग नको, घोडी मरल.
छोटे काम असं चालेल, ती करण्याची तयारी.
गरीबा, तुला मॉलिश करता येईल का?
मॉलिश ठीक आहे, ठीक आहे.
मागे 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 मागे.
मागचा Shut up!
मागचा तो हरामखोर. गरीबा, पण आमच्याकडे वेगवेगळे मलम आहेत.
बोला. बर,
गोट्याचा मलम वेगळा, गुडघ्याचा वेगळा, एक मागल्याचा वेगळा,
मागल्याचा म्हणजे
म्हणजे पाठीचा वेगळा.
मागल्याचा जाना म्हणा, मग कळतंय तुला. मागला मला झाला का नाही मग काय तरच
हरामखोर पाठीचा, मानेचा मलम वेगळा, हा डोक्याचा मलम वेगळा.
हा त्यापेक्षा हा ती आई
पण हे मलम वेगवेगळे आहेत. पण हे लावत असताना आवाज आला पाहिजे, फस फुस फस फुस फस फुस फस फुस.
बर, कसा
आणि त्यावेळेला आम्हाला कसं गोड वाटायला पाहिजे.
फुटाच्या अवलाद आहे त्याची. फास फुस फास फुस.
अरे म्हणजे मलम लावताना आवाज आला पाहिजे,
हा
म्हणजे म्हणून बोलताना आवाज आला पाहिजे.
खस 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 खस. आणि त्यावेळेला आम्हाला कसं गोड वाटायला पाहिजे.
वाटतंय वाटतंय गोड वाटतंय.
ठीक आहे, पण महाराज हे पहा, जर असं दरबारमध्ये जर तुम्हाला मालिश करायला लागलो तर बाकीचे नोकर वर्ग आहेत ते पाहून हसतील ना आम्हाला.
हा नाही नाही, बरोबर आहे. कारण भर दरबारात महाराजे गोर गरिबाकडे हातपाय चेपून घेतायत म्हणून आमचा अपमान होईल, आमच्या नावाला काळीमा लागेल. त्यामुळे इथं नको, भर दरबारात नको, आत चल, आत आत आतमध्ये रूम आहे ना, त्या रूम मध्ये जायचं, मलम लावायचा आणि
दुसरी खोली आहे. हा,
कापड काढून सुरुवात करायची.
आवाज आला पाहिजे, खस खुस खस खुस खस खुस.
होतोय होतोय तसला ता होतोय तू होतोय, त्याची काळजी नाही.
तुला रूम माहित नसेल नाही का?
दावा तेवढी
तुला आमच्याकडे रूम, अरे म्हणजे मॉलीचे रूम वेगळे आहेत, झोपायचे रूम वेगळे आहेत.
असं करा महाराजे, कोणती रूम आहे?
तुला मॉलीची रूम दावतो. हा चल.
ठीक आहे, चला.
तीच दावा तीच.
काय रे गाढवा, आम्ही त्या दरबारमध्ये नसताना तुम्ही आमच्या सिंहासनावरती बसता आणि राज्य करता. ही जागा तुमची आहे का?
मी काय मान बसलोय?
म्हणजे तू तुझ्या मनाला बसला नाही,
तू हरामखोर म्हणतो, तू हो राजा, आम्ही होतो शिपाई.
म्हणजे हा म्हणाला
मग कोण?
नाही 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 महाराज, चुकलं माझ्याकडून. चुकणं माणसाचा गुणधर्म आहे. हो का, मी त्याला बस म्हणलो नाही असं नाही, मी काय खोटं बोलणार माणूस नाही.
म्हणजे त्याला बस म्हणाला का म्हणाला?
का म्हणलो? तुम्ही उठून गेला आणि सिंहासनाचा खुर्चीचा पाय मोडला.
बर,
मग ते सुतार आणून सुतार नीट केला.
सुतार नीट केलास का सिंहासन नीट केलं?
सुताराकडून ते सिंहासन नीट केलं. म्हणलं महाराजही आता येतील, त्या सिंहासनावर बसून बघ म्हणून त्याला बसवला. त्या अवलाद कायमची बसल्या, लाज वाटायला पाहिजे त्याला.
नाही नाही, मी काय बसलो, मला उठकून म्हणायचं तुझं बघा ह्याचा बा, ह्याचा बा कुणाचा माझा, ह्याचं म्हणलं.
नव उठ म्हणायला तुला काय अंड्यावर बसवलाय मी? होय बसवलाय का सांग बरं बघू.
बसवलंय का सांगू? कशा झक माराय मला बसवलंस का?
हा जाऊ दे महाराज, चुकणे माणसाचा गुणधर्म आहे.
माणसाचा गुणधर्म आहे.
आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर माफ करा. किती जर केलं तर आम्ही तुमच्या बापासारखा आहे.
तुम्ही आमच्या बापासारखं.
तुम्ही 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 आता याच्या आईच्या अवलाद मला हाणले बी करायला लागलाय. इसाळा आलाय बी तुला.
काय रे, काय झालं?
याला हाणलं का माझं दुखतंय,
काय दुखतंय तुझं? काय
हाना हाना अजून असा करतो मला पण.
मी त्याला मारला, तुला बघून काय झालं?
आता ढोंगणात हाणले का सांग बरं बघू. ढोंगणात हाणले का तुला? तुला ढोंगणात हाणले का खरं सांग.
काय रे, काय झालं?
याला हाणलं का माझं दुखतंय.
भांडे बिंडे बाहेर पडले काय?
पारेकरी, तुम्ही आमच्या दरबारचे विनोदी नोकर आहात, है की नाही?
हो हो. किती जर केलं तर मुलाच्या मांडीवर आई हागली तर
तुमचा भाऊ तुझे
मुलाच्या मांडीवर आहे गेल्यावर कसं होईल रे?
मुलाच्या मांडीवर आहे हाक द्याव, मूल मुजल यायला नालायक.
आईच्या मांडीवर मूल.
हा उलटलं ह्यो त्या हाणण्यानं उलटतोय, हाणण्यानं.
तुम्ही काळजी करू नका, मला हाताने मारायची सवय नाही.
हे आहे की संघ पुन्हा नाही गावलं तर पायता नाही, बूट आहे आणि मुजवा ह्याला त्यात.
तुम्ही आमच्या दरबारचे विनोदी नोकर आहात. हे पहा, आमच्या पोटी दोन मुलं आहेत. हो,
आणि काढायची नाही ती.
काय करायचे?
अहो दोनच कशा पाय, आणखीन काय खटपट करायची नाही,
अरे आमची लक्ष्मी देवाघरी निघून गेली.
त्यामुळे मग काय उपयोगच नाही.
लक्ष्मी म्हणजे अवदसाची बन चुकलं पत्नी हॉस्पिटल.
दोन कारवा. अरे आमची पत्नी,
आता मला सांगायचं सविस्तर.
बायको, कळतं तुझं लग्न झालंय, आपली.
कोणाची? दोघाची. आपली आपली म्हणल्यावर समाज झालं का नाही सांगा बरं बघू. एकाची म्हणायचं कोणा.
अरे ही बोलण्याची पद्धत असते माणसाची.
हा पद्धत आहे, पण ती पद्धत बिघडून चालली आहे ना आता काय करायचं सांगा.
तेव्हा आमच्या पोटी दोन मुलं आहेत.
बरं मग
असं करा, आमच्या युवराजांचं लहानपणी लग्न झाले.
काय करू? बर
युवराजांचं आमच्या लहानपणी लग्न झालंय आणि आता ते उपवर झाले.
हा मोठे झाले तर असं झाले काय
कोण उपोर झालं?
काय
उपोर कोण झालं?
मुलगा
पोरगा मोठा झालाय, पोरगा कळलं का तुला? एवढं कळत नाही.
तसं काय नाही.
सार तुम्ही मागो. पोरगा म्हणजे मर्द आहे ना तू. पोरगा मोठा झाला आहे मग तुझ्या
तेव्हा मी युवराजांच्या लहानपणी लग्न केले. आमचं वय वृद्ध झाले. हे पिकलेलं पान केव्हा ना केव्हा तरी गळून पडणार आहे.
पान पान पिकलंय काय, पण देठात अजून निभार दिसते.
दगड हाणून पाडतोस का? यायला देखात नाही पाडत.
तेव्हा अशा वया वृद्ध वयामध्ये आमच्या युवराजांचा सुखी संसार आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहावा अशी आमची इच्छा आहे.
कुणाला वाटणार नाही आपल्या मुलाचा सुखी संसार बघायचं इच्छा कुणाला होणार नाही, बरोबर आहे.
तेव्हा असं करा, पोपट महाराजांना दरबारपर्यंत बोलावून घ्या.
ठीक आहे. ए तू बोलतोस का मी बोलू? याला म्हणतो याला,
नाही, तुम्ही दोघेही थांबा, मीच जातो.
याला म्हणतो याला.
तुम्ही दोघेही थांबा, मीच जातो.
तू ए नको, तू नको,
तू नको.
तुम्ही नाही का हे जा की झक मार ना.
तो लांबड लावली आहे बिनकामाचं. जा महाराज, तुम्ही विश्रांती घ्या, मी तुमच्या चिरंजीवांना बोलवून घेतो.
चंद्रकांत महाराजांना बोलावून घ्या.
चंद्रकांतला काय? ठीक आहे. ओ चंद्रकांत महाराज,
कोण आहे रे?
मी कॉन्स्टेबल वाघमारे साहेब बोलतोय. हे काल नाही आता आलोय हो.
का आलास? अरे का आलास विचारलं.
तुम्हाला तुमच्या दरबारमध्ये ओढलाने बोलवले, ओढलाने ओढलाने.
अरे वडिलांनी बोलावलं का?
हो हो, बाबासाहेबांनी हो.
आलोच.
या या.
बाबासाहेबांच्या चरणी मुजरा. बाबासाहेब
अकल अकल दे जोगवा. काय म्हणताय?
अरे मी माझ्या वडिलांना प्रणाम केला.
अहो दरबार आहे ते काय याला माहिती आहे वळावी.
अरे वडिलांचा आशीर्वाद घेणं हे कर्तव्य असतं मुलाचं.
आशीर्वाद घेतला हो.
हा बाबासाहेब, असं अचानक मला दरबारामध्ये,
मला म्हणलं का कोणाला म्हणलं? अहो तिकडं येते ती, मग तिकडे पण बोलायचं.
मग मी त्यांना बोलतोय,
मग बाबासाहेब म्हणल्यावर मी आहे पुढं. आलं बाबा बाबा
तुम्ही वडील आहे त्याचे?
बाबा तुम्ही आहे बाबा?
तुम्ही वडील आहे का? तुम्ही काका वडील आहे का?
नाही,
मग तुम्ही हो का म्हणाला?
तुम्ही व म्हणा गॅप पडला मध्ये तुम्ही गॅप दिशी हो म्हणा ना, तुम्ही वृद्ध आहे, म्हातारपण आहे, तुम्हाला तर तब्येत नाही बरोबर.
हो का म्हणाला?
गॅप
मग माझी तब्येत बरोबर नाही म्हणून तू हो म्हणतो.
माणसांना एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंत. माणसाला कुठं माणसानं मदत केली पाहिजे. तुम्ही बोलला नाही म्हणता मी
बोला, आम्हाला बोलू द्या. युवराजे,
बाबासाहेब असं अचानक मला दरबारामध्ये बोलवण्याचं कारण
एवढ्या तातडीने तुम्हाला दरबारमध्ये बोलवण्याचे कारण आहे.
काय हो?
युवराजे, तुम्हाला कल्पना नाही, लहानपणीच आम्ही तुमचे लग्न केले.
हा
कल्पना गेली त्या दिवशी.
तुमची
परवा लग्न झालं नाही, 18 तारखेला लग्न झाले आणि 15 तारखेला 16वी झाली.
बर,
अगोदर 16वीच्या अगोदर 15 तांदूळ पडले हो.
असं करा,
हा बोला.
तेव्हा लहानपणीच आम्ही तुमचे लग्न केले.
माझं आणि लग्न लहानपणीच.
हो हा, तेव्हा युवराजे आमची अशी इच्छा आहे की तुमचा संसार उघड्या डोळ्याने आम्ही पाहावा, अशी आमची इच्छा आहे.
हा
तेव्हा आम्ही तुम्हाला विनंती करतोय, याच पावली तुम्ही तुमच्या सासरवाडीला जावा, तुमची पत्नी घेऊन या आणि सुखाने संसार करा.
बाबासाहेब, हे कदापि शक्य नाही.
म्हणजे
अहो आई मायेची, बाप धनाचा, बहीण प्रेमाची, बायको लोकाची. त्यामुळं फक्त आणि फक्त मला मित्र आणि मित्र प्रेमच निभवायचं.
युवराजे, संसार करून mitraprem टिकवता येतो हे तुमच्या लक्षात येत नाही. तेव्हा आम्ही सांगतोय तेच तुम्हाला करावं लागेल.
नाही बाबासाहेब,
याच पावली तुम्ही तुमच्या सासरवाडीला जा, पत्नी घेऊन या आणि सुखाने संसार करा.
ते कदापि शक्य नाही बाबासाहेब. मी फक्त आणि फक्त मित्र प्रेमच निभावणार. मला शेवटपर्यंत फक्त मला मित्राचंच प्रेम निभवायचं आहे. तुम्ही काही केलं तरी मी तुमचा एक क्षणभरी ऐकणार नाही.
युवराजे, हा भरला दरबार म्हणजे आमचा अपमान.
अपमान, बापाचा अपमान. हा, अहो बायको म्हणल्या का चौथीच पोरग नटून बसते, तुला का भिकट डोळ आले?
हा?
जा की बायको आणून घमजळ कर सारखं.
तुम्हाला तुमची बायको घेऊन येऊन सुखाने संसार करावा लागेल.
नाही बाबासाहेब, ते कदापि शक्य नाही. मला फक्त आणि फक्त मित्र प्रेमच निभवायचं आहे.
म्हणजे तुला बायको आणायचं नाही, मी सांगतो समजून. म्हणजे स्वतःची पत्नी आणून सुखाचा संसार करायचा नाही.
अजिबात नाही.